लोकसभेच्या निवडणुकीनंतर महायुतीने आता विधानसभेच्या निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केली आहे. विधानसभेच्या महायुतीतील जागा वाटपाच्या संदर्भात राजकीय वर्तुळात चर्चा रंगल्या आहे. शिंदे गटातील नेत्यांनी याबाबत स्पष्ट भूमिका मांडली आहे. शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यावर थेट बोलले आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि Devendra Fadanvis मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याबरोबर चर्चा करून यावर तोडगा काढतील. जागा वाटपाच्या संदर्भात चार फेऱ्या होतील. आम्ही तिन्ही पक्ष जिंकण्याच्या हेतूने या निवडणुकीत उतरणार आहोत. मराठा आरक्षणाविषयी बोलताना संजय शिरसाट म्हणाले की, मराठा आरक्षणाच्या संदर्भात सरकार सकारात्मक असून त्याबाबत कोणालाही धक्का न लावता सरकार मराठ्यांना आरक्षण देणार आहे, असे संजय शिरसाट म्हणाले. त्यामुळे आरक्षणाबाबत कोणी खोट्या अफवा पसरत असतील तर त्यावर विश्वास ठेवू नका, असे देखील संजय शिरसाट यावेळी म्हणाले. तिन्ही पक्षाचे मोठे नेते एकत्र बसून जागा वाटपाच्या संदर्भात निर्णय घेतील, असे संजय शिरसाट यांनी सांगितले.